नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या आठ वाजल्या त्या. गुरांची झाडलोट करून धार काढून गुरांना वैरण टाकली. वैरण पण गुरांची खाऊन होतच आली. बाराच वेळ झाला वैरण टाकलेले. आणि इकडं शेळ्यांना मका टाकली पसरून खायला. पाटी स्वच्छ धुवून घेतली. त्या पाटीत पाणी ओतती आणि मका खाऊन थोड्या वेळानं परत रानात जातानाच शेवऱ्याचा पाला टाकती, कारण रात्री टाकलेला अजून थोडं थोडं आहे, ते खातील तोपर्यंत. माझं पण झालं सगळं आवरून. चला आता कपडे धुवून घेते. आज बाया येणार आहेत रानात, त्यामुळे आज जरा लवकर आवरले. सकाळच्या दहा वाजल्या त्या आणि माझे आता सगळे कपडे धुवून गुरांना पाणी पाजून सावलीला बांधून सगळं घरचं काम झाले. चला आता रानात निघालोय. दोन तीन बाया यायच्या होत्या, पण दोघी जणी कॅन्सल झाले यायच्या, एक जणच येणार आहे. केळी खुरपून घ्यायची. चला आता निघालोय रानात. आलोय आता कांदा खुरपायला. पात्या अर्ध्यात आल्या त्या खुरपायच्या. आणि ते एक मोठ्याच्या मोठा गटोडं काढले गुरांना. वाट्याच्या कडेच्या केळीच्या पाठवणाला भरपूर गवत आहे, काढून घेतले. चला आता गाडीवर बांधून देते गवत.
आणि केळी खुरपत खुरपत माझं कांद्यातलं पण गवत वाकून काढायला चालू आहे. हे सारा खुरपायचा राहिला होता, त्यातला आता वाकून काढून घेते गवत मी. ह्या दोघींनी इकडं पाते धरले त्या. गटोड बांधून दिलं गाडीवर. चला आता परत जाऊ खुरपायला. ह्या बाजूच गवत काढले सगळं. आता केळीच्या सऱ्या सऱ्या अशाच खुरपून घ्यायच्या त्या सगळ्या.
रडायला लागली की निघते उठून माझ्याकडून निघले तिथंच उभारलं करत.
दुपारच्या दोन वाजले त्या आणि इथं एक एक पात लागली आता केळी खुरपायची. एकदम केळी स्वच्छ झाली सगळी आता. चला आता जेवणाची सुट्टी झाली, जेवण करायला निघालोय आता. कांदा घेऊ आता तोंडी लावायला. चला आता जाऊ जेवायला. चला आता सगळेजण जेवायला बसलोय.
बस का घ्या की पाणी.
जेवणामध्ये आणले आज कारल्याची भाजी आणि चपाती.
ए, चालू कर.
जेवण झाली आणि चला आता जेवण करून परत लागलोय पातीला. असं कुठं बारीक कुठं मोठं असं गवत आहे.
आमच्या इकडे धरती चार आहे बघा. आणि हे आज काय म्हणले धरती पा पाच आणि आम्हाला साडे.
तर आता पाच वाजले त्या. ह्या कामाला आलेल्या मावशींची आता सुट्टी झाली. त्यांना भाजीसाठी कारली पाहिजे ती. चला आता जाऊन त्यांना कारली तोडून देते भाजीला. आमच्याकडे येणारा प्रत्येक मजूर कधी रिकाम्या हातानं जात नाही. कांदा पण दिले त्यांना आणि आता कारली पण द्यायची ती भाजीला. जाऊन तोडून घेते आता कारली. आज खुरपायला आम्हाला खुरपे नव्हती. हे रेशमाचं खुरपं आणलं होतं. हे आज आम्हाला नवीन खुरपे आणली ती भाऊजीनी कुरवाडीला जाऊन. आमच्याकडे असली पहिली खुरपे नव्हती, जरा आता हे नवीनच खुरपे आली ती. तुम्हाला दाखवते आमची जुनी खुरपे कशी होती. हे दोन खुरपे आज आणली ती आणि पहिली खुरपी आमची अशी होती. चला सगळं आता गवत गोळा करून घ्यायचंय. सगळ्या पातींना चिमट चिमट पसरलेलं आहे. हे पात काय लागले नाही, अर्ध्यापर्यंत चाली, कारण भरपूर चिमण चाऱ्याचं गवत आहे ह्या पातीला, त्यामुळे काय निघतच नाही लवकर चिमण चाऱ्याचं गवत. चला आता तडप आणलाय, तडपावर सगळं गवत गोळा करून घेते आणि मग जायचं गवत घेऊन घरी. पावणे सहा वाजल्या, गवत सगळं माझं गोळा करून झाले. एक चांगलं मोठं गठुडं झाले. आणि इकडं बघा दिवस मावळ आहे, किती मस्त दिसतोय दिवस मावळताना. झाडांच्या आडनं बघितल्यावर तर एकदम छान दिसतोय.
चला आता घराकडे जाऊ. आता पक्षी पण निघालेत आपल्या आपल्या घरी. आता आज काय स्वयंपाक करायचा नाही, सकाळचा स्वयंपाक आहे. आणि आज जरा आत्या आणि भाऊजी करून वाढले गेलते दवाखान्यात, येताना खायला पण आणले पोरांना, पोरांना म्हणजे सगळ्यांनाच आणले. त्यामुळे स्वयंपाकाला आज सुट्टीच आहे. आता पोरांचा अभ्यास घेत बसली इथं मी. आदो कशाचं लिहितो रे बाळा तू?
हिंदीचा.
आदूचा चालू आहे हिंदीचा अभ्यास. आणि बाल्या आमचं जरा बारकं आहे अजून, ह्या वर्षी चालला आहे शाळेला इकडं ह्यांच्यासोबत, त्यामुळे बाल्याचा अभ्यास जरा घ्यावा लागतो. बाल्या कशाचं लिहितोय तू?
आता आय टीचरने उद्या हे आम्हाला सांगितलंय.
मराठीचं. बरं लिहावर का बाल्याला काय अभ्यास? मला वाटतं वर शब्द दिलेला आहे तर ते बघून खाली गिरवायचे, तर दुसरा अवकारचा शब्द आहे ते सगळं. खाल्लं का पप्पाने आणलं खायला तुम्ही? होय र, काय आणलंय पप्पाने खायला र? इकडं बघ की, काय आणलंय पप्पाने खायला?
शेव जिलबी अजून.
आणलंय का? बाल्या आमचा चुलत्याला पप्पा म्हणतो आणि त्याच्या वडिलांना बाबा म्हणतो, त्यामुळे जरा कन्फ्युजन आहे बऱ्याच जणांना की बाल्या नेमका कोणाचा मुलगा आहे. तर बाल्या माझाच मुलगा आहे आणि आदू हे दोन माझी मुलं आहे ती, आणि बापू आणि राधा हे दोन माझ्या जावाची मुलं आहे ती. कर बाल्या अभ्यास उरक. बरेच जण विचारते ती व्हिडिओमध्ये सगळेच पोरं येतात, त्यामुळं कुठली मुलं कोणाचे ते समजत नाही. त्यांचा पण अभ्यास चालू आहे दोघांचा. ते बसले ती बाहेर, आम्ही तर घरात बसलो रूममध्ये. सगळे एका जागेला असले की अभ्यास करत नाही ती, खेळतच बसते ती. चला आता पोरांचा अभ्यास घेते, नंतर मग परत जेवण करायची. चला आता खायला लागलोय आम्ही सगळेजण. जिलेबी आणली, शेव आणली आणि पापडी पण आणली. सहसा आता अशी केशरी कलरचीच मिळते जिलेबी, पिवळी आता जरा कमीच भेटते. कडक आहे पण चांगली जिलेबी.